अलौकिक, अप्रतिम, नेत्रदीपक, मनोहारी अन विलक्षण अशा शब्दात प्रशंसा आणि टाळ्या मिळवत दोंडाईचा शहरात नटराज डान्स अकॅडमीच्या वतीनं आयोजित कार्यक्रमात जवळपास एक हजार महिलांनी महाराष्ट्राची लोककला असलेल्या लावणी, गोंधळ आणि जोगवा या गाण्यावर फिरकत एकाच वेळी तब्बल पंचवीस मिनिटं न थांबता नृत्याचा विश्वविक्रम केला आहे. विश्वविक्रमाच्या यशाला रसिकांनी चांगलीच भरभरून दादही दिली आहे. एकाच वेळी एक हजाराहून जास्त व्यक्तींचा एकत्रितपणे नृत्य सादर झाल्यानं या विक्रमाची नोंद यावेळी उपस्थित प्रेक्षकांच्या साक्षीनं झाली आहे. दोंडाईचा शहरामध्ये नटराज डान्स अकॅडमीने संचालक विकी बाटुंगे यांच्या वतीनं महिलांसाठी महानृत्य सोहळ्याचे आयोजन करण्यात आलं होतं. या सोहळ्याचे वैशिष्ट्य म्हणजे एकाच वेळी या हजार महिलांनी विविध लावणी, जोगवा आणि गोंधळच्या गाण्यावर तब्बल पंचवीस मिनिटे न थांबता नृत्य केलं आहे. यावेळी आलेल्या प्रमुख पाहुण्यांचं तसेच कार्यक्रम पाहण्यासाठी आलेल्या मान्यवरांचंही मन भारावलं गेलं आहे. तर एकेकाळी महाराष्ट्राची ही लोककला लोप पावत असताना विकी बाटुंगे यांच्या माध्यमातून एवढा मोठा नृत्याचा आविष्कार दोंडाईचा शहरात आयोजित करण्यात आला होता. यामुळे त्यांचे व त्यांचे सहकाऱ्यांचं सर्वत्र कौतुकही केलं जात आहे. यानंतर या नृत्य सोहळ्याला गोल्डन बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डच्या मॅगझिनमध्ये देखील स्थान मिळालं आहे. याबद्दल नटराज डान्स अकॅडमीचं देखील कौतुक केलं जात आहे. विशेष म्हणजे या सोहळ्यासाठी तसेच या नृत्यासाठी या हजार महिलांनी तब्बल वर्षभरापासून सराव सुरू केला असल्याचंही यावेळी सांगण्यात आलं आहे.
आपण महिलांकडनं एक विश्वविक्रम रचवण्याचा प्रयत्न करत होतो की गेल्या एक वर्षापासून दोंडाईच्या मेगा लावणी महोत्सवचा आम्ही तयारी करत होतो. शेवटी या आमच्या कार्यक्रमाला रंग लागलेला आहे. तीस डिसेंबरला एक हजार मुलींनी एका गाण्यावर एकसारखा महाराष्ट्र ट्रेडिशनल फॉर्म लावणी, जोगवा आणि गोंधळ या गाण्यावर विश्वविक्रम बनवलेला आहे. गोल्डन बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये आमचं नाव दर्ज झालेलं आहे. आलेले जे आपले दिल्लीचे होते गोल्डन बुक ऑफ रेकॉर्डचे सदस्य डॉक्टर मनीष विष्णू रोहित सर, त्यांनी आम्हाला रिझल्ट दिलेला आहे की दोंडाईच्या शहरात एक हजार मुलींनी एकासोबत एका गाण्यावर पंचवीस मिनटं न थांबता वर्ल्ड रेकॉर्ड हिस्ट्री बनवलेली आहे. आणि या कार्यक्रमाचं आयोजन करण्याचा उद्देश का महिलांद्वारे इतिहास रचला जाऊ शकतो, महिला जर संघटित झाल्या तर खूप मोठा काम होऊ शकतो, हाच आमचा उद्देश होता या कार्यक्रमामागचा.
अ, सर, आज जो हा विश्वविक्रम झालेला आहे मराठी पारंपरिक सा अ, नृत्याचा, त्याच्यासाठी आम्ही जवळपास एक वर्षापासून अ, तयारी करत होतो आणि अ, ही तयारी करताना म्हणजे आम्ही भरपूर गोष्टींना फेस केलं, पण आज आम्हाला आनंद आहे की आम्ही जो एक अ, स्वप्न बघितलं होतं दोंडाईच्या या छोट्याशा गावामध्ये एक विश्वविक्रम घडवून आणण्याचा, तर महाराष्ट्राच्या पारंपरिक नृत्यांच्या ह्याच्यामध्ये आम्ही हा जो विश्व घडवून अ, विश्व अ, विक्रम घडवून आणलेला आहे, त्याच्याबद्दल आम्हाला खरंच खूप आनंद होतो आहे. विकी सरांनी त्याच्यासाठी, आयोजक जे आहेत त्यांनी खूप मेहनत घेतलेली आहे. आमच्या पूर्ण कमिटीने, म्हणजे ऑलमोस्ट पूर्ण कमिटी लेडीजची होती. लेडीजने सगळं घरातले आणि सगळ्या प्रोफेशनल म्हणजे डॉक्टर वगैरे अशा लेडीज असताना त्यांनी सगळं सांभाळून आम्हाला याच्यासाठी मदत केली, त्याच्याबद्दल मी त्यांचेही आभार मानते.
Manish Vishnoi, I am Asia Head, Golden Book of World Records. आज दोंडाईचा महाराष्ट्र में एक बहुत ही यूनिक विश्व रिकॉर्ड अटेम्प्ट किया गया है, जिसको Golden Book of World Records में एक विश्व कीर्ति मार्ग के रूप में दर्ज किया गया है. आज यहाँ पर most people performing Maharashtrian traditional dance forms इस शीर्षक के साथ में एक रिकॉर्ड अटेम्प्ट किया गया था और मुझे आपको बताते हुए बहुत खुशी हो रही है कि नटराज डांस स्टूडियो के द्वारा इस विश्व रिकॉर्ड को अटेम्प्ट किया गया, जिसमें विकी सर ने इस पूरे प्रोग्राम को ऑर्गेनाइज़ किया था. और सबसे बड़ी विशेष बात यह है कि इस प्रोग्राम के लिए जो हमारी गाइडलाइन है, उसके अनुसार मिनिमम टेन मिनट्स डांस करना होता है, लेकिन टेन मिनट्स तो छोड़िए, आज उन्होंने ट्वेंटी फाइव मिनट्स तक बच्चों ने जिस एनर्जी, जिस उत्साह के साथ बहुत अच्छे तरीके से परफॉर्मेंस किया है, उससे आज Golden Book of World Records में इस कार्यक्रम का नाम स्वर्णाक्षरों में अंकित किया गया है.
प्रतिनिधी गणेश पाटील, Maza Maharashtra News, धुळे.